दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील 28 फेब्रुवारी 2025च्या आदेशान्वये समायोजन केलेल्या परंतु समायोजित शाळेनं समावेशन करून न घेतलेल्या शिक्षकांचे रमजान ईद, गुढीपाडवा तसंच इन्कम टॅक्स या कारणांसाठी वेतन अदा व्हावं, तसंच रंगपंचमी निमित्त उर्दू माध्यमाच्या शाळांना सुट्टी घोषित करण्यात यावी याबाबत निवेदन देण्यात आलं. यावेळेस जनसेवा शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष मेहबूब तांबोळी, जुबेर हिप्परगी, अशफाक शेख, रईस रामपुरे, अल्ताफ जकलेर, अब्दुल्ला शिलेदार आणि पदाधिकारी उपस्थित होते. या निवेदनासंदर्भात अधिक माहिती जनसेवा शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष मेहबूब तांबोळी यांनी the news प्लसशी बोलताना दिली.
मान्य शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या वतीने दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षकांना समायोजन करण्याचं काम मान्य शिक्षणाधिकारी यांनी हाती घेतलेले होते आणि 28 फेब्रुवारी रोजी सर्व शिक्षकांचे समायोजन करण्यात आले. परंतु अनेक शाळांमध्ये त्या शिक्षकांना समायोजन करून घेत नाही आणि त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे की आमच्या इथे पद रिक्त नाही आणि आम्ही कुठलीही माहिती अशी शिक्षण विभागाला दिलेली नाही. म्हणून आज रोजी आम्ही मान्य शिक्षणाधिकारी साहेबांना समक्ष भेटून चर्चा केली आणि त्या शिक्षकांचे वेतन मूळ शाळेमधून काढण्याबाबत विनंती केलेली आहे. त्याच्या मागचं कारण आहे की चालूमध्ये रमजान ईद आहे, गुढीपाडवा आहे, इन्कम टॅक्स भरणे गरजेचं आहे. यामुळे मान्य शिक्षण अधिकारी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की या शिक्षकांचे वेतन मूळ शाळेमधूनच अदा करण्यात यावे. त्याचप्रमाणे रंगपंचमी हे आपल्या जिल्ह्यात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. याबद्दल उर्दू शाळांच्या सुट्टीच्या यादीमध्ये रंगपंचमीची सुट्टी वगळण्यात आलेली आहे. तर मान्य शिक्षण अधिकाऱ्यांना विनंती करण्यात आलेली आहे की कुठलीही एक सुट्टी रद्द करून किंवा रविवार भरून काढण्याच्या अटीवर सर्व जिल्ह्यातील उर्दू शाळांना रंगपंचमी निमित्त बुधवारी सुट्टी देण्यात यावी, ही विनंती करण्यात आलेली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.